मुंबई नाशिक प्रवास म्हणजे तासन तास वाहतूक कोंडी. ही वाहतूक कोंडी आता विसरा, कारण खड्ड्यांचा आणि कोंडींचा वनवास संपण्याची वेळ आली. नमस्कार, मी भक्ती प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. मुंबई नाशिक महामार्गावरून प्रवास करणारे आता मोकळा श्वास घेणार आहे, कारण नाशिक महामार्गावरील माजिवडा ते वडपे दरम्यान होणारी प्रचंड वाहतूक कोंडी इतिहास जमा होणार आहे. या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलंय. मार्च 2026 पर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला होईल अशी घोषणाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या ॲक्शन मोडवर आहेत. ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यांनी फक्त रस्त्यांचा आढावाच नाही तर अधिकाऱ्यांना सक्त ताकीदही दिली आहे. निधी योग्य ठिकाणी खर्च झाला नाही तर विभाग प्रमुखांवर कारवाई होईल असा थेट इशाराच शिंदे यांनी दिलाय. मुंबई नाशिक महामार्गावरची वाहतूक सुसाट होईलच, पण ठाण्यातही काही नवीन बदल होणार आहेत. ठाण्यातील साकेत पुलाचं काम पुढच्या एक महिन्यात पूर्ण होईल. तसंच कळवा खारीगाव खाडी पुलाच्या रुंदीकरणाचं कामही पूर्ण झालंय. अवघ्या 3 ते 4 दिवसात तो प्रवाशांच्या सेवेत येईलही. पावसाळ्याआधी सर्व महापालिका आणि नगरपालिकांनी रस्त्यांची कामं पूर्ण करावीत, जेणेकरून कुठेही खड्डे किंवा अपघात होणार नाहीत असे आदेशही शिंदे यांनी दिले. ग्रामीण भागातील शाळा, आरोग्य केंद्रे आणि अंगणवाड्यांच्या सुधारण्यासाठी तब्बल 1700 कोटींचा निधी प्रस्तावित करण्यात आलाय. मुंबई नाशिक प्रवास करणाऱ्यांसाठी मार्च महिना खऱ्या अर्थाने दिलासा देणारा ठरणार आहे. त्यामुळे रस्ता रुंद, प्रवास धुंद, कोंडींचा ससामेरा आता कायमचा बंद असं म्हणावं लागेल. मार्च पर्यंतचा हा थोडा संयम आणि त्यानंतरचा सुसाट प्रवास मुंबई नाशिक दरम्यान ये जा करणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी सरकारचं हे मार्च गिफ्ट ठरेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.